जय भीम. आज भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आज तुळजापूर शहरातील सर्व सर्व बांधवांना शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी आज सर्व समाज बांधव आणि आमच्या भगिनी यांनी आम्ही आज तुळजापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी संविधानाचे उद्देशिकाचे वाचन करून सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच सर्व तुळजापूर शहरातील सर्व शासकीय कार्यालयांना बाबासाहेबांच्या उद्देशिकाचे वाटप करण्यात येणार आहे. जय भीम.
भारतीय राज्यघटना आज भारत देशामध्ये लागू झाली. खऱ्या अर्थानं आज भारत देशाला स्वतंत्रता मिळाली आणि भारतीय लोकशाही, या भारत देशामध्ये लोकशाही सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने नांदू लागले आणि आजही सर्व देशात आणि जगात सर्वात यशस्वी अशी भारतीय राज्यघटना ठरलेली आहे. तर या राज्यघटनेचा सर्वसामान्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात उपयोग झालेला आहे. त्या भारत देशाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी या राज्यघटनेला सर्वात मोठा मोलाचा वाटा ठरलेला आहे. या सर्व निमित्ताने आज संविधान दिनाच्या निमित्तानं मी संपूर्ण भारतीयांना, महाराष्ट्रवासियांना, या तुळजापूर रहिवाशांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.